आणि जरा आवाज
माझं नाव बाजीराव विष्णू करवर, राहणार राघोचीवाडी, तालुका जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद.
हे
काय कार्यक्रम होता का?
कार्यक्रम ही अ, सावळ्याच्या पोराचं नाव ठेवायचा होता.
सावळ्या म्हणजे काय रेडा?
सावळ्या म्हणजे रेडा, रेड्याच्या पोराचं नाव ठेवायचा कार्यक्रम होता.
किती दिवसाचा आहे रेडा?
अठरा तारखेला जन्मले, अठरा जानेवारी.
आता किती दिवस झाले त्याला?
एकवीस दिवस झाले.
एकवीस दिवस. काय यासाठी घेतले कार्यक्रम, म्हणजे तुमचं घेण्याचा उद्देश काय आहे याच्यात?
त्याचं गुण आवडलं आणि त्याच्या अ, सावळ्यानं माझं अख्ख्या चार पाच जिल्ह्यात नाव केलं. त्या सावळ्याला आपल्या घरच्या म्हशीला वासरू झालं, ते गुण बघून मी त्याचं नाव ठेवलं.
अच्छा, ह्याचा अजून काय व्यवसाय तुमचा काय आहे का त्यासाठी? का असं फक्त शौक म्हणून पळाला?
का काय छंद म्हण, शोक म्हणून, शोक, नाद, छंद.
हम्म.
ह्याच्यामध्ये कसं आहे, ह्याच्यात पैशावाल्याला किंमत नाही, ही जे ज्या दारात जनावर आहे त्याला किंमत आहे.
तर हे जनावरं जे आहे ते तुमच्या पैसे आता सध्या किती जनावरं आहेत आणि किती प्रमाण आहेत, कसं आहे, यांचं देखभाल कशी करता तुम्ही ते सांगा.
सात म्हशी आहेत, एक रेडा, दोन बैल, चार गायी असे गुरं आहेत आमच्या घरी.
या ठिकाणी महाराष्ट्राच्या इतिहासात जर बघितलं असेल तर आज आपण सर्वांनी बघितलेलं आहे की आपल्या मुलाचं किंवा मुलीचं बारसं म्हणजे नामकरण सोहळा आपण आजपर्यंत बघितलेला आहे. पण आज राघुचीवाडी गावामध्ये आमचे मित्र बाजीराव करवर यांनी एक आगळा वेगळा नामकरण सोहळा या ठिकाणी साजरा करत आहेत. त्याचं कारण काय, त्यांचं जे रेडा सांभाळलेला आहे सावळ्या नावाचा, त्या सावळ्याने त्यांचे पंचक्रोशीतच नाही तर महाराष्ट्रातील चार पाच जिल्ह्यामध्ये टक्कर खेळून नाव कमवलेलं आहे आणि त्यांच्या पोटी एक वासरू जन्मलेला आहे. तर त्या जनावरावर एवढं प्रेम बघून त्यांनी असं ठरवलं की आपण या महाराष्ट्राला एक जे प्राणीमात्रावर जे प्रेम करतात एक आदर्श घडवावा, यासाठी आपण त्यांचं नामकरण सोहळा, आपल्या मुलाचं मुलीचं नाव तर कोणी ठेवतं पण आपल्या जो रेडा आहे त्यापासून जन्मलेलं जे वासरू आहे त्याचं नाम नामकरण ठेवून आपण एक आगळा वेगळा आदर्श या महाराष्ट्राच्या जनतेला घडवावा, यासाठी त्यांनी या ठिकाणी नामकरण सोहळा ठेवलेला आहे. त्या आताच दोन मिनिटाखाली त्या वासराचं नामकरणही झालेलं आहे. तर श्रीलंकेचा गोलंदाज मलिंगा या त्यांचा आवडता खेळाडू असल्यामुळे त्या मलिंगाच्या नावावर त्या वासराचं नावही या ठिकाणी मलिंगा असं ठेवलेलं आहे. आणि यातून त्यांचा एकच उद्देश आहे की जसं आपल्या लेकरावर आपण प्रेम करतो तसंच आपण जनावरावर किंवा वासरावर जर प्रेम केलं तर तेही आपल्याला तेवढेच माया प्रेम देतं. एवढं बोलतो, धन्यवाद सर.
वाजवले मुरली उर्वीच्या रंग जुबाळा जुरे जू.
नवव्या दिवशी घंटा वाजला, नवव्या दिवशी घंटा वाजला, नववी भक्त त्याच्या भेटीला, करुणी सायास फुलाची शोभा, योगी आकारीस विटेवरी उभा, जुबाळा जुरे. केला सोन्याचा कळस शोभे शिखराला, रुक्मिण बसली डाव्या बाजूला, जुबाळा झुरे जू.
रुक्मिण बसली डाव्या बाजूला जुबाळा जुरे जू.
बाराव्या दिवशी केली तयारी, बाराव्या दिवशी केली तयारी, चंद्रभागेती बसवली नदी, नाव ठेवावे विठ्ठल पंढरी.
खड़ी है लड़की है या छड़ी है, चोला है.
नाच मेरी जान जरा, दिल में है तूफान भरा, नाच मेरी जान जरा.